अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. नदीच्या पात्रामध्ये बालपण गेलेलं आहे. माझ्याकडे बघून बऱ्याच जणांना असं वाटत नाही की मी खेड्याची असू शकेल, पण मी आहे. आणि जिथे जिथे नदी आहे तिथे तिथे जाण्याची उत्सुकता असते. त्याच उत्सुकतेने, त्याच ओढीने आज इथे आले. आणि ती बालपणीची नदी अजूनही जगते आहे. माझं वय वाढलं पण नदीचं वय माझ्या बालपणातलंच आहे आणि म्हणून ही कविता त्याच रूपातली आहे. नदीच्या मध्यातून एक संथ प्रवाह वाहत होता. किनाऱ्यावर मात्र शिवनापाणीचा खेळ सुरू होता. तोही संथ मी माझ्या मनाच्या जागेवर बसून पाण्यातून उमटणाऱ्या लहरी एकटक बघत होते. ही खळखळ मला नेहमीच साथ देते. फारसं कुणी असू नये वाटतं. तिन्ही सांजा जेव्हा किनारा, मी आणि पाण्याचा शांत प्रवाह. थंड पाण्यात पाय सोडून बसावं वाटलं. ओढाळ मन, ओढाळ प्रवाह, सूर जुळतील. दोन सारख्या लहरी एकत्र आल्या की फ्रिक्वेन्सी मॅच होते म्हणतात, आणि फ्रिक्वेन्सी मॅच झाली की पाणी थडकतं म्हणतात किनाऱ्यांना. तेव्हाच पाणी उचलून येतं आणि कुणास ठाऊक खरं काय, किनाऱ्यावर थडकणाऱ्या लाटा शिस्तबद्ध परतत जातात. रेशमी वस्त्रांची झिरझिर असावी तशी परतीच्या पाण्याला चमकणारी वाळू साथ करत असते. प्रकाशमान किनारा छान वाटत असतो आणि मी थोडी सरसावते. तसा पाण्यावरून एक बगळा भुरकन उडून गेला. पाण्याला जिथे तिथे हलकासा स्पर्श करत गेला. तेवढ्यानंच पाणी हिंदकळलं. बेगुमान बगळा मात्र मार्गस्थ झालेला होता. मला थपकायला झालं. संथ शिस्तबद्ध लहरी उगाच अचंबित होतात तशी मीही अचंबित होत राहिले. हलकासा स्पर्शही किती हिंदोळे निर्माण करतो नाही? पुन्हा पाणी वलयांकित व्हायला किती वेळ लागेल नाही? वेळ लागेल बहुधा, पण मी थांबले आणि थांबलेच मग. Thank you so much.